नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत गट ड मधील पदांसाठी या ठिकाणी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परत एकदा सरळ सेवा भरती अंतर्गत मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एक एक्झाम असणार आहे ज्यामार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल, ज्याचा सिलेबस आपल्याला माहिती आहे की मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान व गणितचा असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत, त्यासाठी पे स्केल सुद्धा मेन्शन केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रयोगशाळा परिचर, शिपाई, कक्षसेवक यासह विविध पदे या ठिकाणी मित्रांनो भरली जात आहेत, ज्यासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे मेक शुअर तुम्ही सबस्क्राईब करून त्यापुढे बेल आयकॉन नक्की क्लिक कराल. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे मुद्दे या भरतीबाबतचे, जेणेकरून तुम्ही यासाठी अप्लाय करू शकाल. संवर्ग सर्व पदे गट ड मधले आहेत, ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. जो महाराष्ट्र शासनाचा गट ड चा संवर्ग आहे, ज्यासाठी पे स्केल सुद्धा मित्रांनो कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे चांगला मिळत आहे. पात्रता सर्व पदांसाठी फक्त दहावी उत्तीर्ण असाल तर एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरे क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. परीक्षा नोकरी ठिकाण महाराष्ट्रामध्ये तुमचं या ठिकाणी राहणार आहे, अर्थात जॉब लोकेशन नक्कीच महाराष्ट्रामध्ये राहील. एक्झाम सेंटरबाबत सध्या कल्पना नाही आहे, मात्र ते शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी राहील. यामध्ये अर्जदार मेल फिमेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात सर्व पदांसाठी. त्यानंतर बघा, यासाठी वेतन पे मॅट्रिक्सनुसार सांगितल्याप्रमाणे सर्व पदांसाठी पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे रुपये या ठिकाणी राहणार आहे आणि भरती ही कायमस्वरूपी आहे. सरळ सेवा भरती अंतर्गत रेग्युलर जॉब तुम्हाला फुल टाइम महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र शासन यांच्या अंडर येणाऱ्या वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर यांच्यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो याची जाहिरात जी आहे ती दोन हजार चोवीसच्या मंथ एंडला प्रसिद्ध करण्यात आलेली होती, मात्र ती त्यानंतर थांबवण्यात आलेली होती निवडणुकीमुळे, आणि आता पुन्हा एकदा ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता नऊ एक दोन हजार पंचवीसला एक शुद्धीपत्रक जारी करून या ठिकाणी मित्रांनो ह्या जाहिरातीसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहेत. बघूया वॅकन्सीज कोणकोणत्या आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा, प्रयोगशाळा परिचर महाविद्यालय पहिला जे जागा होत्या मित्रांनो टोटल आठ होत्या, मात्र आता शुद्धीपत्रकनुसार एक जागा या ठिकाणी याची भरली जात आहे. वेतन श्रेणी सुद्धा याची कमी करून पंधरा हजार सहाशे असणार आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. शिपाई महाविद्यालयाच्या तीन जागा आहेत, मदतनीस रुग्णालय एक जागेसाठी भरती होत आहे, क्ष-किरण परिचर सात जागांसाठी भरती होत आहे, शिपाई रुग्णालय आठ जागा आहेत भरल्या जात आहेत, प्रयोगशाळा परिचर रुग्णालय तीन जागांसाठी भरती होत आहे, रक्तपेढी परिचरच्या चार जागा आहेत, अपघात सेवक रुग्णालय पाच जागांसाठी भरती होत आहे, बाह्य रुग्णसेवक सात जागा आहेत, तर कक्षसेवक रुग्णालय याच्या टोटल छप्पन जागा आहेत, ज्यासाठी जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता जर बघितला मित्रांनो टोटल एकशे दोन जागा पहिल्याच भरल्या जाणार होत्या, मात्र या ठिकाणी आठच्या आठच्या एक जागा झाल्यामुळे टोटल आता पंच्याण्णव जागांसाठी ही भरती होत आहे.
सर्व पदांसाठी पे स्केल हे पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे राहणार आहे. पहिल्यांदा प्रयोगशाळा परिचरसाठी हा पे स्केल एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे मेन्शन करण्यात आलेला होता, मात्र शुद्धीपत्रकनुसार आता हा पे स्केल सुद्धा पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे हा राहणार आहे. सो या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. पदांची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. यानंतर बघा, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर बघा, शैक्षणिक अर्हता या ठिकाणी मित्रांनो प्रयोगशाळा परिचर पदासाठी माध्यमिक शालेय प्रमाणपत्र परीक्षा एस एस सी शास्त्र किंवा विज्ञान विषयाचं उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. इतर सर्व पदांसाठी फक्त दहावी उत्तीर्ण असाल तरी अप्लाय करू शकता. अर्थात मित्रांनो, दहावीमध्ये सुद्धा विज्ञान विषय हा असतोच, त्यामुळे त्या बेसिसवर तुम्ही जर बघितला तर सर्व पदांसाठी फक्त दहावी पास असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. माजी सैनिकांची शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता. तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत पंधरा वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांसाठी एस एस सी उत्तीर्ण असलेल्या किंवा Indian Army Special Certificate Education अथवा त्याचं कोणतं तरी रिलेटिव्ह तुमचं तुमचं कोऑर्डिनेशन असेल, त्या रिलेटेड कोणतं सर्टिफिकेट असेल ते तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. सो इतरांना फक्त दहावी पासवर या ठिकाणी अर्ज करता येणार आहे, दुसरं कोणतंही क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. वयोमर्यादा बघा, अगेन या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला सर्व पदांसाठी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट राहील. हे महिला किंवा ओपन कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी तुम्ही बघू शकता अठरा ते अडतीस आणि खुल्या प्रवर्गासाठी हे राहणार आहे, तर अठरा ते त्रेचाळीस हे मागासवर्गीयांसाठी राहणार आहे. या व्यतिरिक्त माजी सैनिक, मागासवर्गीय खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, सर्वसाधारण यांना सुद्धा एज लिमिट लागू आहे, ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि या बेसिसवर तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगाने सूचना तुम्हाला या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. गट ड वर्ग चार साठी पदे आहेत, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. प्रत्येक प्रश्न हा पंचवीस प्रश्नांचा, प्रत्येक विषय हा पंचवीस प्रश्न असतील, पन्नास गुणांसाठी असणार आहे. यामध्ये टोटल शंभर प्रश्न व दोनशे गुणांची एक्झाम असणार आहे, ज्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होईल. मित्रांनो, दोन तासामध्ये तुम्हाला हे अटेम्प्ट करायचे आहे. कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम असणार आहे, जे I B P S मार्फत या ठिकाणी कंडक्ट केली जाईल. गट चा हा संवर्ग असल्यामुळे तुम्हाला एक्झाम पॅटर्न हा त्यानुसार मित्रांनो असणार आहे. तुम्ही अधिकची माहिती या ठिकाणी Notification मध्ये घेऊ शकता. आता मित्रांनो बघा, ऑनलाईन अप्लाय करण्यानंतर केंद्र तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. याबाबत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करताना ते माहिती मिळेल किंवा हॉल तिकीटमध्ये माहिती मिळणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता, खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये फॉर्म फी आकारलेले आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी या ठिकाणी भरू शकता. यासाठी ऑलरेडी ॲप्लिकेशन मित्रांनो पहिल्यांदा सुरुवात वेगळी डेट्स देणार होत्या त्या, मात्र आता सुधारित वेळापत्रकानुसार अकरा एक दोन हजार पंचवीस ते एकतीस एक दोन हजार पंचवीस दरम्यान तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी फी सुद्धा भरायची आहे. यामध्ये काही अडचणी आल्या तर लगेच वेळापत्रकामध्ये नमूद चेंजेस होऊ शकतात असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला गड्ड पदांसाठी मित्रांनो फार कमी संधी मिळत असतात, अशा वेळी या ठिकाणी तुम्ही अर्ज करून ही नोकरी मिळवू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.